नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये सर्वांना जमेल अशी हरितालिकेची पूजा कशी करायची हे दाखवणार आहे आणि त्याचबरोबर पूजेसाठी लागणारे सर्व साहित्य, पूजा कोण कोण करू शकते हे सुद्धा मी सांगणार आहे. तर ह्या आधी आपल्या चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मैत्रिणींनो, पूजेच्या साहित्यांमध्ये आपल्याला 5 फळांची, फुलांची पानं लागतात, म्हणजे पत्री म्हणतो आपण. त्यानंतर ओटीचं सामान, विड्याची पानं लागतात. त्यानंतर भस्म, हळदी कुंकू, अगरबत्ती, पांढरी फुले, लाल फुले, गेज वस्त्र, 5 फळं, तांदूळ, हळद कुंकू, चंदनसुद्धा लागतं. तर स्वच्छ अशी वाळू लागते धुतलेली. त्यानंतर दुर्वासुद्धा लागतात आपल्याला. एक स्वच्छ जागा बघून एक चौरंग ठेवायचा आधी. त्यानंतर त्याचा असं महादेव बनवला आहे वाळूचा चौरंगावरती, एक सखी आणि एक पार्वती माता असं पिंडीच्या बाजूला बनवलेलं आहे. त्यानंतर पिंडीच्या समोर एक नंदीसुद्धा बनवलेला आहे, कारण पिंड महादेव म्हटलं की नंदी हा असतोच. तर त्यानंतर कोणतीही पूजा करायच्या आधी आपण अग्नीच्या साक्षीने पूजा करतो, त्यामुळं अग्नी प्रज्वलित करून म्हणजे दिवा लावून मी इथं पूजा करत आहे. त्यानंतर पूजेच्या सुरुवातीला गणेश पूजा ही नेहमीच केली जाते. तर गणपती म्हणून सुपारी पुजते मी इथं. तर त्यासाठी मी इथं पंचामृत, त्यानंतर दूध आणि पाणी असा अभिषेक करून गणपती पूजन केलं आहे. तर गणपती पूजल्याच्या नंतर आपण चौरंगावरती त्याला एक तांदळाचं आसन द्यायचं किंवा फुलाचं. तर इथं तांदळाचं अक्षदा ठेवलं आहे, त्यावरती आपण जी सुपारी पुजली आहे ती ठेवायची आहे. त्या सुपारीला हळद कुंकू लावायचं आहे, चंदन लावायचं आहे. त्यानंतर जे गेज वस्त्र असतं ना, रंगीत गेज वस्त्र, ते ठेवायचं आहे, व्हायचं आहे, त्याला दुर्वा व्हायच्या. त्यानंतर एखादं लाल फूल असतं, गणपतीला प्रचंड प्रिय असतं लाल फूल, तर ते सुद्धा आपण गणपती म्हणून जी सुपारी पुजलेली असते त्याला व्हायचं आहे. तर वाळू जे असते ना, त्यामुळे त्याची वाळू जरी आपल्या घरी जरी पिंड असेल तर तरी पिंडीची नाही तर वाळूचीच आजच्या दिवशी पूजा केली जाते. म्हणजे आजच्या दिवशी जी वाळू आहे ना त्याला जास्त करून महत्त्व दिलं जातं. तर पौराणिक मान्यतेनुसार माता पार्वतीची कठोर तपश्चर्या पाहून भगवान शंकर प्रसन्न झाले होते आणि देवी पार्वतीला दर्शन दिले. त्यानंतर पार्वतीला पत्नी म्हणून स्वीकारले. तेव्हापासून हे हरतालिकेचं व्रत आहे ना ते म्हणजे विवाहित स्त्रिया, परत ज्या मुली आहेत त्यासुद्धा हे व्रत करतात. तर दरवर्षी हे जे व्रत आहे ते गणपती स्थापनेच्या आदल्या दिवशी नेहमी केलं जातं. हा दिवसभर उपवास पकडून दुसऱ्या दिवशी उपवास सोडला जातो. तर उपवासामध्ये बरेच जण फळ म्हणजे फळांचा आहारच करतात जास्त करून. तर सुरुवातीला आता इथं मी जी पूजा केली आहे ना, तर मी गणपती पूजन जे केलं आहे, त्यानंतर जे माता पार्वती आहे तिला हळद कुंकू वाहिलं आहे, तिची सखी तिलासुद्धा हळद कुंकू वाहिलं आहे, गेज वस्त्र अर्पण केलं आहे. त्यानंतर आपण जी ओटी वगैरे असते ती सुद्धा व्हायची आहे, ठेवायची आहे ते वाळूच्या समोरच. शिवाय जे आपण महादेवाची पिंड केलेली आहे त्या पिंडीला सुद्धा पांढरं गेज वस्त्र पाहिजे नाही, म्हणजे रंगीत नको आहे, तर पांढरं गेज वस्त्र मी पिंडीवरती वाहिलं आहे. त्यानंतर पांढरी फुलंच आपल्याला पिंडीवरती व्हायची आहेत. तर आता इथं आपल्याला वाळू असल्यामुळे म्हणजे जी महादेवाची पिंड आपण बनवली ती वाळूची बनवलेली असल्यामुळे आपल्याला अभिषेक करता येत नाही दुधाचा, पंचामृताचा, पाण्याचा. तर आपण फुल आहे ना तेच पाण्यामध्ये बुडवायचं आहे आणि पिंडीवरती शिंपडायचं आहे. तर त्यानंतर जे काही माता पार्वती आहे परत तिची सखी त्याच्यावरती पण आपण जे पाणी आहे शुद्ध पाणी ते शिंपडायचं आहे. त्यानंतर आपण जी पत्री आणलेली असते ती सुद्धा अशी पाठीमागं लावायची आहे, व्हायची आहे. तर असं अरण्य असतं ना तसंच आपल्याला ते बनवायचं आहे. तर अशा प्रकारे ही जी पूजा आहे ना ती पूर्ण जंगलामध्ये माता पार्वतीने केली होती, म्हणून असं आपल्याला अरण्यच पूर्ण काही दाखवायचं आहे ते. त्यानंतर पुढं 2 विड्याची पानं ठेवायची आहे, त्यावरती खारीक, खोबरं, बदाम शिवाय सुपारी त्याच्यावरती ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला 5 फळं जी असतात नैवेद्यासाठी आणलेली ती सुद्धा नैवेद्य म्हणून ठेवायची आहे. तर महादेवाची पूजा करताना बेल वाहायला अजिबात विसरायचं नाही. तर इथं बेल वाहताना आपण नेहमी जे खडबडीत भाग जो असतो तो असा वरती ठेवायचा आहे, तर सरळ कधीच ठेवायचं नाही. बेलाचं पान जे आहे ना ते पिंडीवरती व्हायचं नाही. तर भगवान शंकराची पूजा आपल्याला म्हणजे बेल वाहून अशी करायची. तर अशा पद्धतीनं साध्या आणि सोप्या पद्धतीनं आजची पूजा मी मांडली आहे. तर पूजा कशी वाटली हे नक्कीच सांगा. ही पूजा झाल्याच्या नंतर आपल्याला भगवान शंकराची आरती करायची आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करताना ही जी वाळू आहे ना ते आपण नदीत सोडून देतो, म्हणजे विसर्जन करतो वाळूचं. तर काही जण सखी म्हणून अशा मूर्त्या वगैरे पण ठेवतात, पण अशा पद्धतीने सुद्धा पूजा करू शकता. त्यानंतर नैवेद्य दाखवून आपण आजची पूजा जी आहे ना ती पूर्ण काही अशा पद्धतीने केली आहे.